खटनट यावे शुद्ध होणे जावे. तो वाटलं कोण उचललं का? असं नाही रे बाबा, झेंडा दाखवत होतो मी, झेंडा.
ते
आता ते झेंडा दिवस नाही गेला का आता?
ते त्याचे दोन माईक पावर करा, व्यवस्थित होते का ते? दोन माईक, दोन माईक, ते दोन माईक करून पाहावं झाले का व्यवस्थित?
हा यायचे पावर. बघा ना, बघा ना, शिट्टी मारते मग ते काय व्होल्टेजचा खरा प्रॉब्लेम आहे. सिस्टमला क्वालिटी मारा पण व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे ना. हा मी त्यातला किडा आहे ना, पण आता मी तिकडे येत नाही ना, कारण मी बोट लावायचं आणि तेच धुपन निघायचं. झाले दोन तीन ठिकाणी असं बाबा जे जसं म्हणलं तसं करायचं. आता बाबाला वाटत नाही का चांगला आवाज निघावा, मग ती तळमळ करतात, प्रयत्न करतात. मी त्यातून निघलेलो आहे ना, मी धंदा केलेला नाही हो, एवढं सोपं नाही. विठ्ठला विठ्ठला
विठाला विठाला.
होय. आणि तुम्ही तर काळजीच करू नका, मी बोचरा जरी असलो ना, म्हणजे बोचरे आडनाव पण आवाज मनका पाहून दणकाची. फक्त आता रोज कार्यक्रम आहे त्यामुळे प्रॉब्लेम. आज तर एवढा नाराज आहे मी, आज कीर्तनच कसं होतं मला तेच काही कळालं नाही. हे उत्तर सुद्धा गॅरंटी नव्हती. काल भाकरवाडीला कीर्तन चाललं, सुवर्ण महोत्सव आहे, चाललो आपल्या कृष्णबाई तिथं चाललो. घाई गडबड बी एवढी महाराज. आता बी मी एक तासात लाड सांगून आलो, राईट एक तास लागला. मग कसं आलो असेल, डिक्कीचा लॉक कसा तुटला असेल ते त्यालाच माहिती. असंच पिळणं आलो. हा रात्री तसंच पिळण्यात आलो होतं, खिशातून मोबाईल पडला. हा मोबाईल गेला. पण आज काय लागलं, मोबाईलची किंमत असते. बायको माणूस बायको वाचून जगू शकतो पण मोबाईल वाचून जगू शकत नाही. आज ह्या बुवाची काय परेशानी झाली महाराज. हा ते यजमान परमेश्वर भाऊ. हा अहो आज बायकोला तर बोलणं नाही झालं मग तुम्हाला काय सांगू. पण एवढं आहे बरं, माणूस त्या मोबाईलच्या ताणातून मुक्त असला एवढा समाधानी राहतो. फक्त हे याच्यामुळे जरा नाराज होते. कार्यक्रम सगळं त्याच्यावर आहे महाराज. बायको दहा दिवस माहेर गेलेली पुरली, पण दोन दिवस मोबाईल हारलेला पुरला नाही. आता मोबाईल पस्तीसचा, आता ते हजाराचं काही नाही. हा, दोन चार कीर्तन केले की सतत होऊन जातं ते. पण जो संपर्क केला पाच दहा हजार नम्र होते, यात्रेचा संपर्क, कार्यक्रमाचा संपर्क, हा हे सगळं पांगलं ना गेलं ना, ते काही केलं लवकर मिळत नाही. विठ्ठल विठ्ठला विठ्ठले विठ्ठला. हो त्यात आमचे तर यज्ञ विष्णू यज्ञ सोहळा, ते तिसरा यज्ञ पंचकुंडी. आज मंडपाला वायुनंदनवाला येईल होता जेवर हैबतीचा. हा त्याला पण सगळे सगळे राडा एकच पण असो. आले देवाजीच्या मना. हा आलो, अगदी वेळेवर आलो. हा सुरू का होत्या पण साडेदहाला मी संपवणार आहे. चला महाराज, गुरुनिष्ठा तीन वेळोबर ऐकून पाहावी. देवाला परत पाठवलं आणि वैकुंठाला तो देव गेले म्हणले तुकोबा अवघड शिष्य आहे तुमचा.